The knowledge is power या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सुंदर अशी प्रार्थना ऐकणार आहोत. अभंग बघा मित्रांनो. असो तुला देवा माझा सदा नमस्कार, तुझ्या दया दातृत्वाला अंत नाही पार. तुझ्या कृपेने रे होतील फुले पत्थराची, तुझ्या कृपेने रे होतील मोती मूर्तिकेची. तुझ्या कृपेने रे होतील सर्व दुःखे दूर, असो तुला देवा माझा सदा नमस्कार. तुझ्या दया दातृत्वाला अंत नाही पार, तुझ्या कृपेने रे होईल उषा त्या निशेची. तुझ्या कृपेने रे होईल सुधा त्या विषयांची, तुझ्या कृपेने रे होईल पंगू सिंधू पार. असो तुला देवा माझा सदा नमस्कार, तुझ्या दया दातृत्वाला अंत नाही पार. असो तुला देवा माझा सदा नमस्कार, असो तुला देवा माझा सदा नमस्कार, असो तुला देवा माझा सदा नमस्कार. सर्वांनी ऐकल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.